नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा मार्च सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत. आत्ता आपण पाहूयात की आज रात्री तसेच उद्या राज्यातील पाऊस कसे राहील, तसेच तिथून पुढचे सुद्धा साधारणतः एकोणीस वीस मार्चपर्यंत राज्यात हवामान कसं राहू शकतं याबाबतचा व्हिडिओ आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल कारण यामध्ये आपण काही तालुक्यांचा सुद्धा समावेश करून घेणार आहोत ज्या ठिकाणी आज रात्री गारपीट होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच प्रकारे तालुक्यांनी हे अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम म्हणजे आत्ता साधारणतः पावणे सहाच्या आसपास जे काही सॅटेलाईट इमेज उपलब्ध झालेले आहे त्यानुसार नागपूर शहराच्या आसपास पुन्हा एकदा गारपिटीचा ढग विकसित झालेला आहे. साधारणतः चार वाजताच्या आसपासही नागपूरमध्ये गारपीट झालेली आहे आणि आता पुन्हा एकदा या ठिकाणी गारपिटीचा ढग दाटला आहे. या व्यतिरिक्त गोंदियाच्या उत्तरेकडील भाग आहेत, थोडासा यवतमाळच्या आसपासचे ढग आहेत किंवा इकडे वर्ध्याच्या दक्षिण भागात ढग आहेत आणि नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा एक गारपीटचा ढग पाहायला मिळतोय. तर लातूरमध्ये सुद्धा नवीन ढग निर्मिती दिसते आणि त्यामुळे लातूरच्या आसपासही आज रात्री पावसाचा अंदाज हा राहील. बाकी इकडे सोलापूर असेल, सातारा असेल, पुणे, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि परभणीच्या आसपास थोडंसं ढग किंवा परभणी हिंगोलीच्या आसपास थोडेसे ढग आहेत, पण हे ढग विशेष पावसाचे नाहीत. आणि जर आपण या ठिकाणी रडारच्या माध्यमातून पाहिलं की नागपूरच्या आसपास जसं आपण सांगितलं की गर गारपिटीचा एक ढग दिसतोय, तर त्यामुळे आज रात्री साधारणतः या ठिकाणी हिंगणाच्या आसपास होऊन नागपूर असेल, त्यानंतर मौदा असेल, रामटेक असेल, त्यानंतर सावनेर असेल, पारशिवनी असेल, कामपट्टी असेल, तुमसर, मोहाडी या ठिकाणी गारपिटीची शक्यता ही आज रात्रीसाठी पा राहील. त्यानंतर भंडाऱ्यामध्ये सुद्धा गारपीट होऊ शकते. तसेच तिरोरा, गोंदिया, आमगाव या ठिकाणी सुद्धा रात्री गारपिटीची शक्यता ही थोड्याफार प्रमाणात राहील किंवा गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच या ठिकाणी गोंडपिंपरीच्या आसपासच्या भागांमध्ये साधारणतः गोंडपिंपरी म्हणण्यापेक्षा थोडंसं इकडे पश्चिमेकडे जाऊया, जरी जामणी आणि त्याच्या आसपास वणी या ठिकाणी रात्री गा म्हणजे किंवा आता थोड्या वेळासाठी गारपीट होऊ शकते आणि हा पाऊस नंतर बल्लारपूर, चंद्रपूरकडे सरकत जाईल आणि थोडासा मग रा राजुराच्या आसपास किंवा पोंभुर्णा, गोंडपिंपरीच्या एखाद्या ठिकाणी हलका पाऊस आज रात्री पाहायला मिळेल. किंवा इकडे जिवतीकडे सुद्धा रात्री उशिरा जिवती, राजुरा, गोंडपिंपरीमध्ये पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यताही राहील. तसेच वर्ध्यामध्ये जर पाहिलं तर देवळी, वर्धा आणि त्याच्या आसपास जो सेलू, समुद्रपूर, हिंगणघाट या तालुक्यांमध्ये आज रात्रीसाठी गडगडाटी पावसाची किंवा एखाद्या ठिकाणी हलक्या गारपिटीची शक्यताही राहील. या व्यतिरिक्त यवतमाळमध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मग पांढरकवडाच्या आसपास असेल, जरी जामणी तर आपण सांगितलं की त्या ठिकाणी तर पाऊस पडणार आहे, पण पांढरकवडा असेल, घाटंजी असेल याच्या आसपास किंवा दिग्रसच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता राहील. त्यानंतर नांदेडचं पाहायला गेलं तर मुदखेड, देगलूर, बिलोल हा हे जो काही भाग आहे या ठिकाणी किंवा उमरी या ठिकाणी तीव्र गारपिटीची शक्यता राहील, जोरदार वादळी वारे राहतील. तर उदगीर, त्यानंतर देवणी, चाकूर, शिरूर, अनंतपाळ याच्या आसपासही लातूरमध्ये हलक्या पावसाची शक्यता ही आपल्याला आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. बाकी या जिल्ह्या आपण तालुके सांगितले या तालुक्यांच्या आसपासही पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण जास्त शक्यता आपण जे आत्ताच काही तालुके सांगितलेत त्या ठिकाणी आज रात्रीसाठी पावसाची शक्यता ही थोडीशी जास्त आहे. बाकी पुढचा अंदाज पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तेवढं सबस्क्राईब करा. उद्याची जी शक्यता पाहिली पावसाची तर उद्याही या ठिकाणी अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे आणि जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतोय. तसेच अमरावतीचे थोडेसे भाग असतील, अकोला, बुलढाण्याचा अतिपूर्वेकडील भाग असेल, हिंगोली, परभणीचा पूर्वेकडील भाग, वाशिम, बीडचा पूर्वेकडील भाग, धाराशिवचा एखादा भाग किंवा सोलापूरचा दक्षिण पूर्वेकडील भाग असेल आणि लातूर असेल या ठिकाणी सुद्धा उद्या किंवा इकडे गडचिरोलीपर्यंत काही प्रमाणात ढग निर्मिती होईल आणि गडगडाटी वादळी पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये राहील आणि कदाचित एखाद्या ठिकाणी हलके गारपीटही होईल. ज्या ठिकाणी आज गारपीट झालेली आहे त्याच्या आसपास सुद्धा उद्या गारपीटची शक्यता जास्त आहे किंवा आज रात्री ज्या तालुक्यांमध्ये आपण शक्यता वर्तवली उद्या सुद्धा त्याच तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जरा जास्त आहे. बाकी पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी ढगाळ वातावरण होईल, विशेष पावसाची शक्यता नाही. सोलापूरचे राहिलेले बरेचसे भाग आहेत, दक्षिण पूर्वेकडील थोडासा भाग सोडला तर बरेचसे भाग कोरडे राहतील, विशेष शक्यता नाही. बीडचा पूर्वेकडील भागातच पावसाची शक्यता आहे. आपण उद्या सकाळी तालुका निहाय सुद्धा पाहूयात की कोणते तालुके असतील या भागांमधील सुद्धा, मग बीड असेल, धाराशिव असेल, सोलापूर, कोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस असेल त्याची डिटेल अपडेट उद्या देऊच. पण साधारणतः ही सतरा तारखेनंतर अठरा तारखेला सुद्धा साधारणतः हा जो काही पाऊस आहे तो इथपर्यंत पाहायला मिळेल. धाराशिव, सोलापूर, बीड असेल किंवा अकोला, बुलढाणा, वाशिमपासून ते मग राहिलेला विदर्भ असेल या ठिकाणापर्यंत आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. अठरा तारखेला आपण आणि एकोणीसला याची तीव्रता जास्त असेल आणि हा अशा प्रकारे अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणीपासून ते इकडे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास खूप तीव्र असा पाऊस, खूप जोरदार वादळी वाऱ्यासह मोठी गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण हवामान विभागाचे सुद्धा इशारे पाहूयात. हवामान विभागाच्या इशाऱ्याने आपला अंदाज यामध्ये थोडासा बदल आहे, त्यामुळे आपला अंदाज तुम्ही फॉलो करायचा असेल तर फॉलो करा किंवा हवामान विभागाचा फॉलो करत असाल तरी सुद्धा चालेल, पण आपला अंदाज आणि हवामान विभागाचा अंदाज वेगळा आहे. उद्या हवामान विभागाने नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे हवामान खात्यातर्फे देण्यात आलेले नाहीत. पण जसा आपला अंदाज आहे की इकडे लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत पाऊस होऊ शकतो. परभणी, बीडच्या पूर्वेकडील भागांमध्ये, हिंगोलीचा भाग असेल, वाशिम असेल, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी आपल्या अंदाजानुसार तरी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर हवामान विभागाने अठरा मार्चसाठी जर पाहिलं तर गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांना गारपिटीचा अलर्ट्स दिलेले आहेत. जसं आपण आपला अंदाज वेगळा होता, जसं सांगितलं की यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत अठरा तारखेला सुद्धा पावसाची शक्यता राहील. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं की एकोणीस तारखेसाठी हवामान विभागाचा इशारा काय आहे तर एकोणीस तारखेला हवामान विभागाने अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. आपला अंदाज थोडासा वेगळा आहे, जसं आपण सांगितलं की एकोणीस तारखेला बरेचसे भाग असेल इकडे अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेडपासून पूर्वेकडे गारपिटीची शक्यता असणार आहे. तर हवामान विभागाने फक्त वाशिम, वर्धा, नागपूर सॉरी सॉरी हवामान विभागाने फक्त अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा, गोंदिया यांसाठी गारपिटीचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर वाशिम असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोल्यामध्ये कसेही धोक्याचे इशारे हवामान विभागाने दिले नाहीत. तसेच नांदेडमध्ये एकोणीस तारखेला हवामान विभागाने गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर हिंगोलीमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता एकोणीस तारखेसाठी हवामान विभागाने वर्तवली. इतर जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी आपला हा जो काय अंदाज आहे तो पाय आवडला असेल नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती मान्सूनचा पहिला अंदाजही आपण दिलेला आहे, तोही पाहिला नसेल तर तो पहा. अल निनो ला निनाची जी काही एन्सो अपडेट असते ती दर शुक दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी आपण अपडेट करत असतोय. त्यासुद्धा अपडेट्स अजून पण पाहिले नसतील तर आत्ताच पहा, आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. आत्ताच दोन दिवसापूर्वी आपण ती अपडेट दिलेली आहे. बाकी तालुकानिहाय अपडेट कसे वाटते ते सुद्धा कमेंट करून कळवा. आणि इथून पुढे जर तालुकानिहाय अपडेट चालू ठेवायचे असेल तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला असं कळेल की हा तालुकानिहाय जो आपण अंदाज देतोय त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होतोय. बाकी वीस मार्चसाठी हवामान विभागाने भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवली. इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एवढं ध्यानात ठेवा की हवामान विभागाचा अंदाज आणि आपला अंदाजामध्ये फरक आहे. तुम्ही जो फॉलो करायचा तो फॉलो करा, पण शक्यतो आपलाच अंदाज फॉलो करा.